आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो, स्वामी मार्गामध्ये येतो, त्यावेळेला प्रत्येक स्वामी भक्ताच्यात खूप असे बदल झालेले असतात. तर कोणते असे बदल की कोणत्या अशा गोष्टी आपल्यासोबत होत असतात याविषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी भक्त आहोत. स्वामींच्या सेवेत येतो, स्वामी सेवेकरी बनतो, स्वामी भक्त बनतो. आता स्वामी सेवेकरी आणि स्वामी भक्त ह्याच्यासाठी म्हटलं तर स्वामींची इच्छा असते की ह्या भक्तानं आपल्या सेवेत यावं आणि माझा भक्त बनावं. यासाठीच आपण ह्या जन्मामध्ये स्वामींचे भक्त झालो आणि स्वामींचे सेवेकरी झालो. स्वामींचे सेवेकरी सकाळीपासून संध्याकाळी आपण स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचे जे काही पोथीवाचन आहे, सर्व स्वामींचे नियम, स्वामींच्या सर्व गोष्टी, स्वामींच्या आवडीच्या वस्तू स्वामींना अर्पण करतो, स्वामींचे पोथीवाचन करतो. नित्य नियमानं स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय दररोज न चुकता पठण करतो आणि स्वामींचे अकरा माळी जप करतो. हे सर्व स्वामी भक्त करतात असं नाही, काही स्वामी भक्तांना धावपळीमुळं शक्यच होत नाही. त्यासाठी त्या स्वामी भक्तांनी त्यांच्या मनामध्ये सतत असं येतं की माझ्याकडनं स्वामींची सेवा होत नाही, दररोज होत नाही. मी असं म्हणत नाही की प्रत्येक स्वामी भक्ताकडनं होत नाही, पण स्वामी भक्त आणि स्वामी सेवेकरी, स्वामी सेवेकरी हा असतो की जो स्वामींचे नित्य नियमानं तीन अध्याय आणि अकरा माळी जप करत असतो. स्वामींच्या सेवेतील सर्व पोथी वाचन, स्वामींचे सर्व पूजा हे नित्य नियमानं तो करत असतो. हा झाला स्वामी सेवेकरी. आणि स्वामी भक्त, जो भक्त स्वामींवर श्रद्धा ठेवतो, स्वामींवर विश्वास ठेवतो, पण त्याच्याकडनं दिवसभरातल्या त्याच्याकडे जबाबदाऱ्या खूप असतात घरातल्या, त्याच्यावर बाहेर जाऊन त्याला जॉब करायचा असतो आणि त्या सर्व जबाबदाऱ्यातून त्याला कुटुंबाकडे लक्ष द्यायचं असतं आणि ह्यातून सुद्धा त्याचा स्वामींवर खूप विश्वास असतो, स्वामींवर त्याची श्रद्धा असते. यासाठी तो स्वामींचं नुसतं त्याला जमल तसं तो स्वामींची सेवा करतो, स्वामींचं पोथी वाचन हे जमल तसं करतं. त्याच्याकडनं जेवढा वेळ शक्य होईल स्वामींचा सेवेसाठी देणं तेवढा तो देत असतो, पण स्वामींचं नामस्मरण तो कायम करत असतो. हा झाला स्वामी भक्त. तर स्वामी भक्त आणि स्वामी सेवेकरी हे दोन्ही पण स्वामींसाठी एकसारखेच असतात. स्वामी महाराजांसाठी असं कधी म्हणत नाही स्वामी की हा स्वामी सेवेकरी सर्व करतो, म्हणजे नित्यनियमाने तीन अध्याय पठण करतो, अकरा माळी जप करतो, म्हणजे हा सर्वात मोठा माझा स्वामी सेवेकरी झाला का? का हा भक्त जो आहे तो फक्त माझं नाव घेतो एकदाच आणि त्याचं सेवेकडे लक्षसुद्धा नसतो, तो त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो.
यासाठी हा छोटा स्वामी सेवेकरी झाला का, तर असं काही नाही. स्वामी सेवेकरी हा स्वामी भक्त पण असतो आणि स्वामी सेवेकरी पण असतो. पण खरा स्वामी सेवेकरी कोण असतो, तर जो आपल्या पूर्ण जबाबदाऱ्या सांभाळून, आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळून बाहेर जॉब करतो, काम करतो आणि आपल्या कुटुंबाकडे लक्ष देऊन स्वामी सेवेतून एक पाच दहा मिनटं पण काढतो, पण स्वामींची अगदी मनापासून श्रद्धेनं करतो. हा सुद्धा खरा स्वामी भक्तच असतो. त्या स्वामी भक्ताला मनातून सारखं असं वाटत असतं की माझ्याकडनं स्वामींची सेवा होत नाही, स्वामींचे काहीसुद्धा माझ्याकडनं होत नाही, पण माझा स्वामींवर विश्वास. कधीसुद्धा अशा स्वामी भक्तांना वाईट वाटून घ्यायचं नाही की माझ्याकडनं सेवा होत नाही. स्वामींनी पहिल्यांदा काय सांगितलंय की तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या, तुम्ही तुमची कामं आणि तुमची कर्म चांगली करायची. आपल्याला स्वामींनी एवढंच सांगितलेलं, कर्म चांगली करा. आणि ह्यासाठी प्रथम जर तुम्हाला सांगते, पहिलं जर स्थान तुम्हाला द्यायचं असेल तर ते कर्मासाठी आहे. कर्म चांगली करा आणि जेव्हा आपण कर्म चांगले करणार आहे तेव्हाच आपण स्वामींच्या सेवेपर्यंत पोहोचणार आहे. तर आता प्रत आता एक स्वामी भक्त आणि स्वामी सेवेकरी ह्या दोघांना सुद्धा असे अनुभव आपल्या आयुष्यात येत असतात बघा. आपण जेव्हा स्वामींच्या मार्गात येतो, स्वामींचे भक्त बनतो, तेव्हा बघा आपण दुसऱ्यांसोबत बोलताना सुद्धा एखाद्याच्या सोबत जर आपल्याला बघा एखाद्याची निंदा किंवा एखाद्याला जर वाईट बोलताना सुद्धा आपण खूप वेळा विचार करतो. आपलं मन त्या व्यक्तीला वाईट बोलण्यासाठी म्हणजे इच्छाच होत नाही आपली की त्या व्यक्तीला आपण वाईट काही बोलावं. जरी काही गोष्टींमुळं त्या व्यक्तीनं आपलं मन जरी दुखावलं तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेला असं वाटतं की मी ह्या व्यक्तीला जर वाईट बोललो तर तिच्या मनाला किती वाईट वाटेल. कारण तेव्हा आपल्या मनामध्ये स्वामी असतात आणि आपल्याला प्रत्येक वेळेला असं जाणवत असतं बघा. खूप लोकांसोबत असं होतं की जेव्हा ते स्वामींच्या मार्गात येतात, स्वामी भक्त बनतात, त्यावेळेला त्यांच्यामध्ये एक नम्रता येते आणि त्यांच्यामध्ये एक शांतता निर्माण होते. ते प्रत्येक व्यक्तीसोबत वाद घालताना किंवा प्रत्येक व्यक्तीला एखादी वाईट गोष्ट बोलताना सुद्धा ते खूप विचारपूर्वक बोलतात आणि जरी त्यांच्या तोंडातून मुखातून वाईट शब्द जरी चुकून गेला तरीसुद्धा त्या स्वामी भक्ताला आतून खूप वाईट वाटत असतं. चुकून चुकून आपल्याकडनं त्या व्यक्तीला वाईट बोललं गेलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला त्याला असं वाटत राहतं की मी खूप वाईट गोष्ट केली की मी ह्या व्यक्तीचं मन दुखवलं. तो असतो खरा स्वामी भक्त आणि तेव्हाच आपण स्वामींचे भक्त झालेला असतो आणि स्वामी प्रत्येक भक्ताच्या मनात, हृदयात असतो. तर जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो बघा, त्यावेळेला आपल्या आयुष्यात असे खूप बदल होत जातात. आपल्या स्वभावात सुद्धा खूप बदल होत होतो बघा. आपण पहिला जेव्हा आपला स्वभाव रागीट असतो किंवा काही गोष्टींवरून आपण चिडचिडपणा करत असतो, जेव्हा आपण स्वामींचे भक्त बनतो तेव्हा आपला रागीट स्वभावसुद्धा हळूहळू शांत होत जातो. आपल्यामध्ये एक नम्रता निर्माण होते आणि आपण इतर व्यक्तींशी जेवढं प्रेमाने वागता येईल, जेवढं प्रेमाने राहता येईल तेवढं प्रेमाने राहत असतो. आपण प्रत्येक व्यक्तीला यथाशक्ती आपल्याला जसं शक्य होईल तसं दानसुद्धा करत असतो. एखादी व्यक्ती जर आपल्यासमोर आली आणि त्या व्यक्तीला जर एखाद्या गोष्टीची जर गरज असेल तर त्यावेळेला सुद्धा आपल्याकडे जर ती वस्तू असेल तर आपण कधीसुद्धा त्या व्यक्तीला नाही म्हणू शकत नाही, कारण आपण स्वामींचे भक्त असतो आणि प्रत्येक स्वामी भक्ताकडनं या गोष्टी नक्कीच घडत असतात बघा. समोर जर एखादी व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीला जर एखादी मदत हवी आपल्याकडनं ती मदत आपण करू शकतो, पण आपल्या मुखातून कधीसुद्धा असं येणार नाही की मी नाही करू शकत. आपण कुठलाच विचार करत नाही, पण त्या व्यक्तीला यथाशक्ती आपल्याकडनं जी मदत होईल ती मदत आपण नक्कीच करतो. आणि हेच एका स्वामी भक्ताचं उदाहरण आहे बघा. मला सारखं असं वाटतं की आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो ना तेव्हा आपण प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्याला आदर निर्माण होतो, प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये नुसती प्रेम निर्माण होतं आणि प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्याला वाटतं की प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडनं छोटे का होईना आपण मदत करावी. कारण आपण स्वामींच्या सेवेत आल्यानंतर आपल्याला माहीत होतं की काही गोष्टी ह्या अशा असतात की स्वामींच्या समीप पोचण्याचा सर्वात चांगला मार्ग असेल आणि स्वामींच्या सेवेपर्यंत पोचण्याचा सर्वात चांगला मार्ग असेल तर ती चांगली कर्म आहेत बघा. यासाठी आपण स्वामींची सेवा पूजा तर करत असतो बघा, जसं शक्य होईल तेवढं तसं आपण स्वामींची सेवा करतो. स्वामींनी कधीही असं सांगितलेलं नाही. मी अजून मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला या गोष्टी सांगितल्यात आणि ह्या व्हिडिओमध्ये पण सांगते की स्वामींनी कधीही असं सांगितलेलं नाही की तू तुझ्या सर्व जबाबदाऱ्या सोड, तू तुझी सगळी कामं सोड आणि फक्त माझ्या देवघराजवळ बस आणि माझी पोथी वाचन आणि माझं नामस्मरण करत बस, असं स्वामींनी कधीही सांगितलेलं नाही. स्वामींनी काय सांगितलं तर तुमची काम तुम्ही जे करता ते प्रामाणिकपणे करा, इतरांना तुम्ही मदत करा, दुसऱ्यांना अपशब्द बोलू नका, दुसऱ्यांची मागे निंदा करू नका, कधीही कुणाला कमी लेखू नका, प्रत्येक व्यक्तीबद्दल मनामध्ये आदर निर्माण करा, प्रत्येक व्यक्तीला यथाशक्ती होईल तसं दान करा, गरजू व्यक्तींना मदत करा, प्राणीमात्रावर दया करता करा. या सर्व गोष्टी स्वामींनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो, स्वामी भक्त बनतो, तेव्हा हळूहळू आपल्या स्वभावामध्ये ह्या सर्व गोष्टी नक्कीच येतात. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एक सांगते की तुम्हाला असं वाईट वाटून घेऊ नका की मी माझ्याकडनं स्वामींची सेवा होत नाही, असं काही नाही. तुम्हाला जसं तुमचा स्वामींवर विश्वास आहे, खूप विश्वास आहे स्वामींवर, तुम्ही जिथं काम करता तिथं जरी स्वामींचं तुम्ही अगदी मनापासून नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील. यासाठी स्वामींनी प्रथम सांगितलं की पहिलं तू तुझं कुटुंबाकडे लक्ष दे, पहिला तू तुझ्या जबाबदाऱ्या पार पाड आणि मग तू माझं कर सगळं. त्यासाठी जसा वेळ मिळेल तसं आपल्याला सेवा तर करायच्याच आहेत बघा. आणि दररोज आपल्याला सेवा नाही शक्य झाल्या तर तुम्ही गुरुवारी सेवा करू शकता, हे पण मी तुम्हाला सांगितलं. प्रत्येक स्वामी भक्ताला एवढंच सांगायचं आहे की स्वामींच्या सेवेत आल्यानंतर आपल्या मनामध्ये आणि आपल्या आयुष्यात असे खूप बदल घडत जातात बघा. आणि यातला एक तरी बदल प्रत्येक स्वामी भक्तामध्ये नक्कीच अनुभवायला मिळणार. प्रत्येक स्वामी भक्तामध्ये, मग तो स्वामींची कमी सेवा करू दे किंवा तो स्वामींची जास्त सेवा करू दे, फक्त त्याचा स्वामींवर अखंड विश्वास आहे आणि त्याचा स्वामींवर इतका विश्वास आहे की त्याला माहिती आहे की स्वामी महाराज कुठलं जरी माझ्यावर संकट आलं, कुठलं जरी अडचण आली, कुठली जरी समस्या आली बघा, तरीसुद्धा त्यातनं स्वामीच मला बाहेर काढणार आहे. हे त्या प्रत्येक भक्ताच्या मनावरती कोरलेलंच वाक्य आहे बघा. प्रत्येक संकटातून बाहेर मला माझे स्वामीच काढणार आहेत आणि माझा स्वामींवर अखंड विश्वास आहे. ज्याप्रमाणे स्वामीने आपल्याला एक वा वाक्य दिलेलं आहे स्वामींचे बघा, भिवू नकोस मी तुझ्या कायम पाठीशी आहे.
अशक्य शक्य करतील स्वामी ही जी स्वामींची वाक्य आहेत बघा, ती प्रत्येक भक्ताला एक प्रकारची ऊर्जा आणि एक प्रकारची ताकद देण्याचं काम करत असते. त्यामुळं प्रत्येक स्वामी भक्ताला एवढंच सांगते की तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींवरचा विश्वास अखंड ठेवा आणि जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो ना त्यावेळेला नक्कीच स्वामी आपल्या सोबत तर स्वामी कायम असतात, पण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये असे बदल आपल्याला घडून आलेले दिसतात. आधी बघा, आपल्याला जर एखादी व्यक्ती कधी जरी वाईट बोलली तर आपण प्रत्येक वेळेला आद आधीचं जीवन म्हणजे स्वामी सेवेमध्ये यायच्या आधीचं जीवन सांगतो तुम्हाला. एखादी व्यक्ती जर तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी घडल्या किंवा एखादी व्यक्ती जर तुम्हाला एकदम उद्धटपणे बोलली तर आपण तिथं डायरेक्ट त्या व्यक्तीला उत्तर देत होतो, त्या व्यक्तीशी भांडण करतो, त्या व्यक्तीला अपशब्द बोलत होतो. पण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो तेव्हा त्या व्यक्तीला उद्धट काय, त्या व्यक्तीला एखादी वाईट शब्द बोलताना सुद्धा आपलं मन म्हणजे होतच नाही बघा. कारण आपण स्वामींचे भक्त झालेला असतो, आपल्याला माहीत असतं की ह्या व्यक्तीला वाईट बोलून काय मिळणार नाही. शेवटी जरी आपल्या मुखातून गेलं तरी सुद्धा आपल्याला असं वाईट वाटतं की मी उगाच ह्या व्यक्तीला असे शब्द वापरले. हेच तर आपण स्वामींपर्यंत स्वामींच्या सेवेत आल्यानंतर आपल्या स्वभावामध्ये बदल होतच जातो, पण आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा तेवढाच बदल होत जातो बघा. आपण स्वामींची सेवा करतो प्रत्येक वेळेला बघा, आपण कुठं जरी गेलं तर आपल्या मुखामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ हे स्वामींचं वाक्य प्रत्येक स्वामी भक्ताच्या मुखामध्ये असतंच बघा. तुम्ही घरामध्ये काही जरी करत असला किंवा काही पण तुमच्या सोबत जर वाईट घटना जरी घडली तरीसुद्धा प्रथम आठवण होते ते आपल्याला आपल्या स्वामींची होते आणि आपले स्वामींचं नाव आपल्या मुखामध्ये येतं. त्यासाठी आपण स्वामींच्या समीप खरंच पोचलेला असतो आणि स्वामींचे भक्त झालेला असतो. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक, आता बघा ह्या जगामध्ये ना खूप असे स्वामी भक्त आहेत, खूप म्हणजे खूप स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी खूप आहेत, पण स्वामी महाराजां हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. असं वाटतं का हो तुम्हाला कधी की स्वामी महाराज हे आपल्याकडे त्यांचं लक्ष असेल का? कारण ह्या जगामध्ये खूप असे स्वामींचे भक्त आहेत, पण तुम्हाला एक सांगते की स्वामी ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. त्यांचं प्रत्येक गोष्टी काय, प्रत्येक भक्त त्यांना माहिती असतो, प्रत्येक भक्ताच्या मनातील इच्छा त्यांना माहीत असते, प्रत्येक भक्ताच्या आयुष्यातील अडचणी त्यांना माहीत असतात. हे सर्व ते बघत असतात आणि प्रत्येक भक्तां भक्त हे त्यांच्या हृदयामध्ये असतात. ज्याप्रमाणे स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये असतात, त्याचप्रमाणे स्वामीच्या हृदयामध्ये सुद्धा प्रत्येक स्वामींचा आवडता भक्त नक्कीच असतो. स्वामींचा आवडता भक्त ह्याच्यासाठी म्हटलं की स्वामी महाराजांची नुसती पोथी वाचन करून किंवा स्वामींची नुसती आपण जपमाळ करून स्वामींपर्यंत कधीही पोचणार नाही. त्यासाठी स्वभावामध्ये सुद्धा तेवढी शांतता निर्माण करावी, स्वभावामध्ये सुद्धा तेवढेच बदल करावेत आणि आपले जे येतात म्हणजे जी गरीब गरजू व्यक्ती असतात त्यांच्यासोबत सुद्धा तेवढंच वाईट न वागता तेवढंच चांगलं वागावं, यथाशक्ती त्यांना दान करावं. नाही ना तुम्हाला शक्य झालं तर त्यांना तुम्ही नाही म्हणून सांगा, पण त्यांच्यासोबत कधी उद्धट वागू नका. गोरगरिबांना कधी कमी लेखायचं नाही. आणि हे सर्व गोष्टी ज्या असतात ना त्या आपण स्वामींच्या सेवेत आल्यानंतर आपल्यासुद्धा नम्रता तेवढीच येते, तेवढी शांतता आपोआप निर्माण होते बघा. तुम्ही अनुभव घ्या. जसे आपण सेवा करायला लागतो ना तसे आपल्याला खूप असे संकेतसुद्धा मिळतात.
जेव्हा आपण बाहेर जातो किंवा एखाद्या वेळेला बघा आपल्याला खूप टेन्शन असतं, खूप म्हणजे खूप आपल्या आयुष्यात असं काहीतरी घडलेलं असताना आपण जेव्हा बाहेर जातो घरातून तेव्हासुद्धा अचानक आपल्याला समोरून स्वा-, एखादी गाडी येते बघा, आणि त्या गाडीवरती सुद्धा स्वामींचा फोटो दिसतो किंवा दुकानावरती फोटो दिसतो किंवा स्वामींचं वाक्यसुद्धा दिसतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं वाक्यसुद्धा आपल्याला दिसतं. आणि ते तेव्हाच दिसतं बघा जेव्हा आपण संकटात असतो, आपल्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला असतो आणि तेव्हा आपण विचारांनी जेव्हा आपल्या डोक्यामध्ये वि-, खूप विचार असतात आणि आपण खूप टेन्शनमध्ये असतो तेव्हाच आपल्याला ह्या सर्व स्वामींच्या प्रतिमा, स्वामींची वाक्य ही नक्कीच स्वामी भक्ताला दिसत असणार. आणि स्वा-, प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यातील हा अनुभव आहे बघा, प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यात हे सर्व घडतच असतं. तर तेव्हा पण आपण आपल्या स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचलेला असतो बघा. आणि त्यानंतर तुम्हाला एक सांगते की जेव्हा आपण इतरांबद्दल चांगलं म्हणजे इतरांबद्दल आपण चांगला विचार करतो, पण एखाद्या वेळेला बघा एखादी व्यक्ती आपल्याला खूप असं उद्धट बोलत असते, वाईट बोलत असते, आपल्याला असं वाटतं की मी ह्या व्यक्तीशी एवढं चांगलं बोलून सुद्धा ही व्यक्ती मला पदोपदी इतकं उद्धट किंवा इतके वाईट शब्द का बोलते. तर त्याचा एक तुम्हाला एक सांगते की ती व्यक्ती तुम्हाला बोलत असते कारण तुमच्या मुखातून किंवा तुमच्या तोंडातून वाईट शब्द निघतात काही बघायसाठी. पण आपण त्यावेळेला आपल्या रागावरती नियंत्रण ठेवायचं आणि त्या व्यक्तीला वाईट बोलायचंच नाही. त्या व्यक्तीच्या तिथं तिच्या कर्मावरती सोडून द्यायचं आणि ती तिचे कर्म होते म्हणायचं आणि आपण आपल्या कर्माचा विचार करायचा. आपण आपली कर्म चांगलीच करायची बघा. त्यांना काही बोलायचं असेल, त्यांना काही वाईट वागायचं असेल तर ते ते त्यांची कर्म झाले आणि ते बघण्यासाठी स्वामी आहेतच ना. आणि त्यावेळेला तिथून त्या व्यक्तीजवळून आपण निघून जायचं की जेणेकरून आपल्या तो मुखातून किंवा आपल्या तोंडातून वाईट शब्द बाहेर पडू नये. हे पण तुम्ही नक्कीच करू शकता, कारण जेव्हा स्वामींच्या सेवेत होत-, येतो ना तेव्हा ह्या गोष्टी आपोआप घडत जातात. चांगले स्वामी भक्त नक्कीच बनतो. यासाठी पहिल्यांदा तुम्हाला एक सांगते की सेवा करा आणि सेवेकरी व्हा, हे तर झालंच, पण तेवढंच कर्म चांगलं करा आणि चांगला माणूससुद्धा व्हा. जेव्हा तुम्ही तुमचे कर्म चांगले करणार, जेव्हा आपण आपले स्वामींचे विचार आचरणात आणणार आहे, जेव्हा आपण सर्वांशी प्रेमानं वागणार आहे आणि ह्या सर्व गोष्टी आपण जेव्हा करणार आहे, गोरगरिबांना आपण जेव्हा मदत करणार आहे, यथाशक्ती मदत करणार आहे, त्यावेळेला आपण स्वामींचे कमी जरी पोथी वाचन केलं, कमी जरी एक माळ जरी केली तुम्ही, तरीसुद्धा स्वामी आपल्या भक्तात म्हणजे स्वामींपर्यंत आपण नक्कीच पोचणार आहोत. पण जर आपण नुसती स्वामींची सेवा करत राहिलो, नुसती पोथी वाचन केलं आणि ही ज्या गोष्टी ज्या आहेत सगळ्या, ह्या सगळ्या इग्नोर केल्या, म्हणजे ह्या गोष्टी केल्याच नाहीत आपल्या आयुष्यात. कोणी मला वाईट बोललं तर आपण त्याला दहा शब्द वाईट बोलून रिकाम होणार, किंवा एखादी व्यक्ती गरजू आली की तिला माझ्याकडं असून सुद्धा माझ्याकडं काही सुद्धा नाही असं आपण त्या व्यक्तीला सांगणार, तेव्हा स्वामींपर्यंत आपण कधीही पोहोचणार नाही. मग तुम्ही दिवसरात्र जरी स्वामींची सेवा केली, दिवसरात्र जरी पोथी वाचन केले तरी सुद्धा तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही. यासाठी मला भक्ताला मला एवढंच सांगायचे की आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो त्यावेळेला आपल्या आयुष्यात असे बदल अनेक घडून येतात, आपल्या सवयीमध्ये बदलतात. आणि जेव्हा आपण पूर्वीचं जीवन होतं आणि आपण स्वामी भक्त बनतो तेव्हा आपल्यासोबत अशा गोष्टी घडत जातात. या सर्व गोष्टींचा अर्थ एकच आहे की आपण स्वामींपर्यंत पोचलेलो आहोत. स्वामी भक्त ह्या भक्तानं जरी स्वामींचं नामस्मरण जरी केलं, स्वामींवर श्रद्धा जरी ठेवली तरीसुद्धा त्याची कर्म जर चांगले असेल तर स्वामी त्याच्या कायम पाठीशी राहणार आहे. आणि स्वामी सेवेकरी म्हणजे काय, तर स्वामींची पोथी वाचन सर्व आपण करतो आणि आपले जर कर्म चांगले नसतील ना तर आपण कधीसुद्धा स्वामींपर्यंत कधीच पोहोचणार नाही, एवढं सुद्धा लक्षात ठेवा. आणि आता स्वामी सेवेकरी आणि स्वामी भक्त हे दोन झालं, तर आता एक सांगते की हे दोघं जरी असले तरीसुद्धा ह्यांचं मन हे जेव्हा भक्तीकडे वळतं ना तेव्हा ह्याच्या ह्यांच्या मनामध्ये ना प्रत्येकांबद्दल आदर निर्माण होतो, प्रत्येकांबद्दल प्रेम निर्माण होतं आणि ह्यांच्या स्वभावामध्ये एक नम्रता निर्माण होते. हेच तर आहे स्वामी भक्ताचं आणि स्वामी सेवेकरीचं उदाहरण. यासाठी सांगते की प्रत्येक स्वामी भक्तामध्ये हे सर्व गुण, यातला एक जरी गुण, सर्व नाही म्हणत मी, एक तरी गुण बघा प्रत्येक स्वामी भक्तामध्ये स्वामी सेवेकरीमध्ये नक्कीच निर्माण झालेला असतो जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो. या जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.